नमस्कार आत्ताच पार पडलेल्या वळकी येथील मैदानावर बकासूर आणि बावऱ्या यांना एक नंबर मिळवता आलेला आहे आणि एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत त्याचबरोबर मैदानावर आलेले सर्व टॉपचे बैल यांनी सुद्धा चांगली कामगिरी करून दाखवलेली आहे या मैदानावर सर्व टॉपचे बैल आलेले होते त्यामध्ये सुंदर गुरु बकासूर मथुर त्याचबरोबर कॉकटेल असे हे बरेचसे बैल आलेले होते आणि या बैलांमध्ये बकासूर आणि बावर्या यांना एक नंबर मिळालेला आहे मित्रांनो यामध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने वडकी येथे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते आणि या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा असे बक्षीस होते आणि त्या खालोखालही चांगली बक्षिसे या मैदानावर फायनलसाठी देण्यात आलेली आहेत आणि या मैदानावर सर्जा सुद्धा होता निंबाळकर सर यांचा सर्जा आणि भारत यांचा पैरा होता परंतु त्यांना थोड्या फरकामध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये बाहेर पडावे लागले आहे त्यानंतर लारासुद्धा होता लाराला या मैदानावर फायनलमध्ये तिसरा क्रमांक मिळाला तर दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि गुरु हे दोन नंबर पटकावण्यास यशस्वी ठरले म्हणजे बागडसुद्धा या मैदानावर होता तर बागडनेसुद्धा चांगली कामगिरी केलेली आहे जरी एक नंबर मिळवता आला नसला तरी तो लय वेगावात धावत होता या मैदानावर त्यानंतर मथूर आणि कॉकटेल यांचा पैरा होता ते गट क्रमांक चारमध्ये धावत होते आणि चांगल्या फरकाने त्यांनी गट क्रमांक चारमध्ये विजय प्राप्त केलेला होता परंतु शेमीमध्ये खूप अटीतटीची लढत झाली आणि शेमीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली आणि येथूनच मथुर आणि कॉकटेल हे बाहेर पडले मथूर आणि कॉकटेल यांचा पैरा बऱ्याचशा मैदानांवर आपण पाहिलेला असेल चांगल्या वेगाने धावणारी ही जोडी आहे परंतु यश आणि अपयश हे असतेच एक दिवस सुद्धा स्वीकारावे लागत असते तर दुसऱ्या मैदानावर नक्कीच मथूर आणि कॉकटेल चांगली कामगिरी करतील त्यानंतर सुंदर आणि गुरु सुंदर आणि गुरु हे सुद्धा चांगले धावले मित्रांनो आपणास विशेष म्हणजे याबद्दल सांगत आहे की जर बक्कासूरला बावऱ्याचा पैरा नसता तर कदाचित सुंदर आणि गुरु यांना एक नंबर मिळालेला असता या मैदानावर बकासूरला चांगला पायरा मिळाला म्हणूनच त्याला एक नंबर करणे हे शक्य झाले इतर मैदानांवर आपण पाहिलेच असतील की बकासूरला हा चांगला त्याच्या क्वालिटीचा म्हणजेच त्याच्या एवढा पळणारा बैल भेटत नाही म्हणून बरेचशा मैदानांवर त्याला हार पत्करावी लागली परंतु या मैदानावर त्याला चांगला पैरा मिळाला म्हणजे शेवाळे अबांचा बावर्या आणि बकासूर ही जोडी अतिशय चांगल्या प्रकारे या मैदानावर धावत होती आणि शेवटपर्यंत धावली म्हणून एक नंबर मिळाला नाहीतर दुसरा बकासूरला पैरा असता तर एक नंबर हा सुंदर आणि गुरुला गेला असता नंतर सर्जा आणि भारत यांचा पैरा होता भारत आणि सरजा हे दोनही बैल चांगले पाळणारे बैल आहेत परंतु खूप अटीतटीची लढत आपणास पहावयास मिळाली ती शेमी सातमध्ये यामध्ये सर्जा आणि भारत यांना माघार घ्यावी लागली आणि शेमीमधून बाहेर पडावे लागले मित्रांनो दत्त जयंतीच्या या वडकी येथील मैदानावर सर्व टॉपचे बैल होते आणि या बैलांमध्ये अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पहावयास मिळाल्या आणि ह्याच लढती आपणास येणाऱ्या पुशेगावच्या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत पुशेगावच्या मैदानावरील हे टेलरच समजावे हेच बैल असणार आहेत आणि कदाचित सुद्धा हे असू शकतात थोडाफार बदल होईल परंतु पैरे हे ऐंशी टक्के आत्ता आपण पाहिले ओळखीच्या मैदानावर हेच पैरे असण्याची शक्यता आहे आत्ता मित्रांनो बकासूरबाबत बोलायचे झाल्यास तर बकासूर सासवड फाटीवर पडलेला होता आणि त्याच्या पायाला थोडी दुखापत झालेली होती खरचटले होते त्यानंतर तो मुंबईला बिनजोडमध्येही गेला आणि तेथेसुद्धा त्याला थोडा फरकच जाणवला कारण पब्लिक खूप होती आणि कोणीतरी बाटली तेथे टाकली राजाच्या पायावर आणि ती बाटली एक अडथळा झाला आणि पब्लिकसुद्धा खूप अंगावर आली त्यानंतर येथे बकासूर आणि राजाची हार झाली बिनजोडमध्ये ही हार मान्य केली परंतु बकासूर हा काहीतरी कारण असल्याशिवाय हरत नाही आणि मित्रांनो त्यानंतर आता हे मैदान आले आणि या मैदानावर बकासूरने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे आणि पुन्हा एकदा बकासूर फॉर्ममध्ये आलेला आहे आणि तो ऐन वेळेला आलेला आहे कारण पुढे येणारे पुसेगावचे मैदान आहे आणि जो बैल या मैदानावर फॉर्ममध्ये आहे तो बैल पुशेगावच्या मैदानावर सुद्धा फॉर्म दाखवू शकतो मित्रांनो या मैदानावर सर्वात मोठी खंत राहिली असणार ती सर्जा आणि भारत सर्जा आणि भारत हे फायनलपर्यंत तरी जाणे आवश्यक होते असेच सर्व बैलगाडा प्रेमीना वाटत असेल परंतु ते तसे झाले नाही आत्ता नाही दुसऱ्या मैदानावर तरी सर्जा आणि भारत हे फॉर्म नक्कीच दाखवतील आणि येणाऱ्या पुशेगावच्या मैदानावर भारतसुद्धा असणार आहे आणि सरजासुद्धा असणार आहे तर सर्जाचा पैरा मथूर असे बोलले जाते आत्तापर्यंत तरी सर्जा आणि मथूर हे पळणार पुशेगाव मैदानात अशी चर्चा आहे तर पुढे पाहूया नक्की काय आहे ते समजणारच आहे त्यानंतर बकासूरला बकासूर आणि शंभू यांच्या पैऱ्याची चर्चा हल्ली सध्या चालू आहे परंतु आपणास पुशेगावच्या मैदानावरच समजणार आहे तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा नमस्कार